ते असे आमचे परम मित्र, आमच्या आदरणीय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रामायणाचार्य श्री नामदेवजी महाराज लबडे यांचं कीर्तन होतं. पण त्यांच्या ड्रायव्हर अचानक आजारी पडला, म्हणजे आजारी त्याला उलट्या वांत्या झाल्या. मग महाराज होते पुण्यात, ते म्हणले मी इतक्या लांब पोहोचू शकत नाही, मी एकटा गाडी चालवू शकत नाही आणि वेळेवर कोण ड्रायव्हर मिळत नाही. म्हणून त्यांनी आमच्या गंगाधर पाटलाला, आमच्या दत्तरावला फोन केला की महाराज अशी अशी अडचण आहे. शी म्हणले तुम्हाला याच. ते म्हणले तर येऊ कसं, मी इतक्या लांब एकटा गाडी चालवू शकत नाही. पण ते म्हणले तुम्हाला माझ्यापेक्षा भारी कीर्तनकार तुम्हाला देतो, असंच म्हणले ना, तुम्हाला माझी आठवण सुद्धा येणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला कीर्तनकार देतो. शे म्हणले मग तुम्ही देतो म्हणल्यावर मग आम्ही घेतो, तुम्ही देतो म्हणल्यावर आम्ही पण घेतो. दुपारी माझं काल्याचं कीर्तन चालू होतं, महाराजांनी पाच ते सहा फोन केले मला, पण त्या गावात रेंज नव्हती, मला मेसेज पडले. नंतर मी महाराजाला कॉल केला, काय? ते म्हणले असं असं आपल्या आवडीचं गाव आहे, मी त्या गावात पाच सहा वर्षी गेलेलो आहे, पण यावर्षी माझी अशी अशी अडचण असल्यामुळे तुम्हाला तिथं जावं लागेल. म्हणलं महाराज काही टेन्शन घेऊ नका, माझा कालाही संपलेला आहे आणि आज मला आरामच करायचा होता, पण माझ्या नशिबात या हरिहराची सेवा असेल ना, पण त्यांचं रद्द झालं मला मिळले. दादा म्हणतात ना ते ते एक ते दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम. माझं आज अन्न इथं असेल ना, माझं चिंतन सेवा आज इथं असेल ना, ते आज माझ्या नशिबात प्राप्त आहे. म्हणून महाराज येऊ शकले नाही. जमलं ना आता? महाराज म्हणले तुम्हाला माझ्यापेक्षा चांगला कीर्तनकार देतो, काळजी करू नका. म्हणलं तुम्ही सुद्धा टेन्शन घेऊ नका महाराज, मी पण जातो. म्हणले तुम्ही मोकळ्या मनानं जाते, मोकळ्या मनानं करते, नाही तर इतकं उभाट्या कीर्तन केलं एकवीस कोणी बी देते. असं आनंद वाटला, खरंच मला बरं वाटलं. सर्व जुनी माणसं, काही तरुण पोरं ऐकायला कीर्तनाला आहे, पण माणसं दोन सव्वा अडीच तास झाली बघा स्तब्ध बसलेली माणसं आहे. सर्वांना नतमस्तक होतो. सर्व श्रोतृवर्गाला धन्यवाद. आपली सप्ताह कमिटी असेल, देवस्थानची समिती असेल, सर्वांना वंदन. ही आमची सर्व सवंगडी आमच्या गायक मंडळीसाठी, वादकासाठी जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. गोड साथ आहे बघा अशी साथ. आणि आमच्यासारखे कीर्तन करायला अशी साथ असली बरं वाटते. आमच्यासारखे म्हणजे काय लय विद्वान नाही मी, आमच्यासारखे का म्हणलो मी, थोडंसं स्वराचं ते आता कळतंय, थोडंसं चाली गाण्यातलं कळतंय, आणि असे एकमेकाचे कळते का सापडले का मग त्या कीर्तनाला आनंद येत राहतो. हे सर्व टाळकरी दोनही वजनदार चोपदार, त्याच्यात मीच बारीक दिसत कॅमेऱ्यात आहे की नाही. <laughs> सर्वांना वंदन करून आता पाटील सर्वांना थांबण्याची परवानगी. ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
हरे ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा विठ्ठल.
बोलिलेले पुरे वेडे वाकोडे होत. क्षमा.